नमस्कार मंडळी, महाराष्ट्र सरकार महिलांसाठी घेऊन आलं एक जबरदस्त योजना, मोफत पिठाची गिरणी योजना. या योजनेतून महिलांना घर बसल्या स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळणार आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे गिरणी खरेदीसाठी मिळणार आहे तब्बल नव्वद टक्के अनुदान. या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना स्वावलंबी बनवणं, त्यांना रोजगार मिळवून देणं आणि घर खर्च चालवण्यासाठी स्थिर उत्पन्न मिळवून देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. मित्रांनो, ह्या योजनेचे फायदे काय आहेत ते बघूया. बघा मित्रांनो, महिलेला पिठाची गिरणी घेण्यासाठी नव्वद टक्के अनुदान मिळत आहे आणि गिरणी लावून महिलेला गावात किंवा शहरामध्ये स्वतःचा छोटासा व्यवसाय करता येतो. बघा, गिरणी लावून महिलेला गावात किंवा शहरामध्ये स्वतःचा व्यवसाय करता येतो. यामुळे त्या आर्थिकदृष्ट्या मजबूत होतात आणि कुटुंबालाही त्याचा फायदा होतो. ह्या योजनेसाठी पात्र कोण आहे? तर बघा मित्रांनो, ही योजना मुख्यतः अनुसूचित जाती व जमातीतील महिलांसाठी आहे. मग ह्या योजनेसाठी पात्रता काय आहे? तर बघा, अर्जदार ही महाराष्ट्राची रहिवासी असावी लागते आणि त्या महिलेचे वय अठरा ते साठ वर्ष दरम्यान असावे लागते व कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजार रुपयापेक्षा कमी असावे लागते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बँकेत खाते असणे आवश्यक आहे. ते बँकेमध्ये तुमचं खातं असणं आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, सात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, बँक पासबुकची प्रत, अलीकडील पासपोर्ट साईज फोटो आणि जर तुमच्याकडे बी पी एल कार्ड असेल तर ते पण तुम्ही जोडू शकता. आणि महत्त्वाचं म्हणलं तर गिरणी विक्रेत्याचे कोटेशन लागणार आहे. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आणि कोठे करायचा? बघा मित्रांनो, इच्छुक महिलांनी आपल्या पंचायत समिती कार्यालयात किंवा जिल्हा महिला व बाल कल्याण विभागात जाऊन अर्ज करायचा आहे. बघा, आपल्या जवळचे जे पंचायत समिती कार्यालय आहे त्याच्यामध्ये जाऊन पण तुम्ही अर्ज करू शकता. नसेल तर तुम्ही जिल्हा महिला व बाल कल्याण विभागामध्ये जाऊन पण तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. आणि आवश्यक कागदपत्रासह अर्ज भरून घ्यायचा आहे. बघा, आवश्यक कागदपत्रासह अर्ज भरून घ्यायचा आहे. पडताळणी झाल्यानंतर अर्ज मंजूर केला जातो. बघा मित्रांनो, तुमची पूर्ण पडताळणी पडताळणी होईल अर्जाची छाननी होईल, त्यानंतर तुमचा अर्ज मंजूर केला जाईल. तुम्ही जर पात्र असाल तर तुमचा अर्ज मंजूर केला जाईल. मंजुरीनंतर गिरणी थेट उपलब्ध करून दिली जाते. मित्रांनो, मंजुरीनंतर गिरणी थेट उपलब्ध करून दिली जाते आणि अनुदानाची रक्कम सरकार थेट बँक खात्यात जमा करते. मित्रांनो, तुमची अनुदानाची रक्कम जी आहे ते सरकार थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. उदाहरणार्थ हिंगोली जिल्ह्यात दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये तब्बल एकशे सहा महिलांना मोफत गिरणी देण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये तब्बल एकशे सहा महिलांना मोफत गिरणी देण्यात आलेली आहे. यामुळे त्या महिला आता घरबसल्या स्वतःचा व्यवसाय करत आहेत आणि कुटुंबाच्या उत्पन्नात भर घालत आहेत. मित्रांनो, मोफत पिठाची गिरणी योजना ही महिलांना स्वावलंबी बनवणारी एक उत्तम योजना आहे. जर तुम्ही पात्र असाल तर अर्ज नक्की करा आणि या योजनेचा लाभ घ्या. मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच योजनांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.